चला, इथं आलेलो आहे आपण दिंडीमध्ये. तर बघा, छोट्या छोट्या मुलांनी छान झेंडे घेऊन दिंडीची शोभा वाढवली होती आणि खूप पाऊस होता. या पावसात पण मुलांनी आनंद घेतला. ज्येष्ठ नागरिक त्यांनी आनंद घेतला, आम्ही आनंद घेतला. सुनबाईंनी नऊवारी घातली होती. पुढं तुम्हाला दिसणारे व्हिडिओमध्ये हा निघाला होता रथ. आषाढी एकादशीच आमच्या इथं निघत असते अशी दिंडी. तर ही विजयनगर भागातच फिरती, फक्त गावात काही जात नाही. तर महाराष्ट्रात एक नंबर झालेलं वारकरी भवन आणि त्यातली ही दिंडी. तर बघा, इथं ज्येष्ठ नागरिक मस्त नाचताय. वयाचं अजिबात इथं अट नाही आहे, कोणी या कोणी नाचा. आणि डी जेवर नाचण्यापेक्षा अशा देवाच्या गाण्यांवर नाचणं कधीही चांगलं. इथं भरपूर बायकांनी छत्र्या आणेल होत्या. इथं सगळ्या नऊवारीवाल्या ह्या ज्यांनी ज्यांनी नऊवारी साड्या घातल्या होत्या त्या आहे. यात सुनबाई पण आहे. तर नाचता इथं. तर त्यांनी एक विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला ह्या गाण्यावर आठ दिवस प्रॅक्टिस चालू होती. तर असं इथं हा ग्रुप आहे छान, त्यांनी पण छान सादरीकरण केलं देवाच्या गाण्यांचं. आल्या आयुष्यात आनंद घेता आला पाहिजे, एन्जॉय करता आलं पाहिजे. उद्या काय करायचं आहे किंवा उद्या काय होणार आहे याचा भरोसा नाही आहे. त्यामुळं आजचा दिवस चालला तो सुखाचा जाऊ दे असं विठ्ठल विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करून ह्या बायकांनी छान असं नृत्य केलेलं आहे इथं. तर ह्यांच्या गाण्यांच्या स्टेप बघा आणि मग मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कुठलं गाणं असेल हे. बघा, इथं ह्या पो ही पोलीस दिदी आहे, तर तिने छान फुगडी घेतली. तर हे वॉचमॅन दादा आहे, त्या वारकरी भवनचे वॉचमॅन दादा आहे ते. बघा, इथं तुळशीवाल्या, टाळ घेणाऱ्या भरपूर बायका होत्या. मग यांचं बघून सुनबाईने नऊवारीच घातली होती. इथं या ताईंच्या डोक्यावर छान विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. बघा, हे मुलं भर पावसात दिंडीचं नियोजन आणि इथं भरपूर अशा वयस्कर बायका होत्या, तरी पण कोणी माघार घेतली नाही, दिंडीतून चालत राहिल्या. बघा, इथं या पण छान करताय यात सुनबाई. इथं गाणे चालू होते, तर गाणे सगळे देवांचे असतात. या बाई इथं सुनबाई पण टाळ्यांनी छान भजन म्हणतीये. तर इथंही छान गाणं होतं, पण गाण्यांना का बरं म्हणजे मी आवाज देते तर कॉपीराईट येतं गाण्यांना, त्यासाठी मग एवढा व्हिडिओ करायचा आणि मग तो डिलीट होऊन हे करावा लागतो आपल्याला कॅन्सल म्हणून. तर हे ह्या ताई पण बघा किती छान नाचतायत तुळशी वृंदावन डोक्यावर घेऊन.
इथं गोल रिंगण झालं मस्त. भरपूर व्हिडिओवाले होते, भरपूर शूटिंगवाले होते. असा आमचा इथला गजानन मंदिर गजानन मंदिराचा एरिया आहे हा. याच्याच बाजूला आपलं घर आहे. तर होम टूर नक्की येणार आहे तुमच्यापर्यंत, नक्की बघा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ येणार आहे तुमच्यापर्यंत. बघा इथं आता गोल रिंगण झालं. पाऊस थोडा थांबला होता बऱ्यापैकी. तुम्ही कसं केलं एकादशीचं नियोजन, काय केलं एकादशीला ते पण सांगा बरं का. बघा इथं ज्येष्ठ नागरिक मस्त फुगड्या खेळताय. कोणाला पडायची भीती नाही, कोणाला सरकायची भीती नाही. फक्त आजचा दिवस चालला तो सुखाचा जावो असं बाप्पाच्या चरणी प्रार्थना म्हणून छान एन्जॉय करताय. आणि खरं आहे, आयुष्य सांगता येत नाही काय होईल उद्या. असे इथं फोटो रील भरपूर चालू होतं. इथं सोनबाई फुगडी खेळती आता पुढं. फुगड्या भरपूर बायकांनी फुगड्या के केल्या. इथं सोनबाईने घेतलेली तुळस डोक्यावर. बघा छान दिसत होती. तिलाही पण नऊवारी तिने तिच्या लग्नाचीच घातली होती. त्यांच्याही लग्नाचे भरपूर व्हिडिओ येणार आहेत. व्हिडिओ चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आराध्य इथं हसत होता. इथं या गोसावीताई आहे, त्यांनी पण छान घेतली तुळस डोक्यावर. कोणी फुगड्या हे बाई इथं सोनबाई आणि ही वॉचमॅन दादाची मुलगी आहे, गंगा म्हणून आहे तिचं नाव. तर सोनबाईने तिने छान फुगडी खेळली. नंतर मी घेतली होती तुळस डोक्यावर, पण पाऊस खूप होता. नंतर आम्ही आलेलो आहे वारकरी भवनमध्ये. इथं आता आरतीचं नियोजन चालू आहे, कारण पावणे सात वाजले होते. या माझ्या मैत्रिणी आहे, सगळ्या तुम्हाला हाय करत होत्या. तर इथं छान विठ्ठलाची मूर्ती ठेवलेली होती. इथं सुनबाईने थोडे फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि भरपूर अशी गर्दी होती फोटो काढायला, व्हिडिओ काढायला. मी पण घेतला इथं थोडा व्हिडिओ. इथं एक छोटासा छान मुलगा, तर बघा त्याची पुढं क्लिप येते तुम्हाला. किती छान नटून आला होता, किती छान वाटतोय ना. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा बरं का, तो किती छान वाटतोय.
आणि मुलांना हे संस्कार लहानपणापासूनच झाले पाहिजे बरं का, तरच आपली पुढची पिढी ही देव ओळखणारे, देव करणारे. फक्त पार्ट्या करा, फिरायला जा, यात आनंद नाही आहे. देवाचं पण केलं पाहिजे थोडंफार. तर इथं झाली होती आता आरतीची तयारी. आम्ही इथं बाजूला बसलो होतो आणि जे मागा महिला दाखवल्या त्यांचं इथं थोडंसं परत वारकरी भवनमध्ये हे झालं गाण्यांचं. कोणी फुगड्या खेळल्या, कोणी डान्स केले. तर बघा एकसारख्या करत होत्या मस्त. नंतर आरती झाली, प्रसाद वाटप झाला. बघा पावसात आरती, अजूनही पाऊस चालू होता. तर इथं आम्ही आरत्या घेतल्या. तर आमची चौदा तारखेला असते, दर महिन्याला चौदा तारखेला असते आमची आरती. तर ह्या मैत्रिणी माझ्या. खूप पाऊस होता आरतीच्या टायमाला पण. आणि संध्याकाळी छान कीर्तन होतं. तर कीर्तनामध्ये कीर्तन झाल्यावर जे जे कीर्तनाला येतात त्यांना जेवणं असतात. तर छान भगरीचा भात, आमटी. बघा इथं छोट्या दोन बहिणी ह्या सख्या आमच्या कॉलनीतल्याच ताईंच्या मुली, छान डान्स केला. तर चला आता घरी आलो. इथं चालू आहे फराळाची तयारी. तर सोनबाईनी शेंगदाण्याचा कूट करून घेतला, हिरवी मिरची दळली थोडी आणि झणझणीत इथं मस्त सकाळी साबुदाणा भिजत टाकला होता. तर मस्त तोंडाला चव येणार असे छान. सुनबाईला मस म्हटलं साबुदाणा वडा बनव. इथं दूध तापलं होतं, तर तिने मिक्सरला थोडे ब हे दळून घेतलं शेंगदाण्याचा कूट आणि ते. आणि इथं वडे झालेले. ही रेसिपी नक्की येणार आहे चॅनलवर. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा. इथं दूध आहे, इथं वडे होत आहे. तर शेवटच्या आधी मी केले, नंतर मोठ्या मुलाला म्हटलं तू हे पलटी कर आता, मला उभं राहून कंटाळा आला होता. इथं झिरकं आहे, इथं वडे, बाजूला दूध होतं आणि त्याच्याच बाजूला इथं आता रताळं थोडे उकडले होते मी वेफरसारखे काप करून. बघा वडे आवडले तर नक्की सांगा, मी नक्की रेसिपी शेअर करेल. तर इथं आहे रताळं, रताळं दूध. तर कुठला पदार्थ आवडला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर वडे नक्की शेअर कराल तुमच्याशी. छान करते मी वडे, साबुदाणा वडा. तर कमेंटमध्ये सांगा मला. छान झालेले, खूप फुगले होते वडे.
चला इथं शेवटचे चालू आहे आता वडे. इथं शेंगा उकडल्या होत्या थोड्या, मीठ टाकून. मोठ्या मुलाला म्हटलं आता तू घे तेवढे काढून. सुनबाईचं आणि त्याचं चालू होतं. नंतर मी पुढं आले आहे तर इथं आराध्य झोपला होता, दिंडीमध्ये दमला होता पावसामुळं. त्याला म्हणत होते उठ फराळाचं करायला. इथं मिस्टर वाट बघत होते फराळाची. देवाला नैवेद्य दाखवून झाला होता. इथं साबुदाणा वडा, रताळं, थोडंसं झिरकं असं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा.